बांधकाम कामगारांची नोंदणी मंडळाकडे करीत असताना मी काही अडचणी आपल्याला स्पष्ट केलेल्या आहेत, पण ऑनलाईन नोंदणी करत असताना येणाऱ्या अडचणी आहेत त्या प्रत्यक्ष बांधकाम कामगारांना ज्या अडचणी आहेत त्या जास्त महत्त्वाच्या आहेत म्हणा किंवा लक्षात ठेवण्यासारख्या आहेत म्हणा. कारण जो बांधकाम कामगार आहे तो अर्धशिक्षित आहे, त्याला ही कॉम्प्युटरमार्फत ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण करणे याच्यासाठी खूप त्रास होतो. आणि ऑनलाईन प्रक्रियेसाठी आता त्यांनी असं ठरवलं की तुम्हाला तुमच्याकडे मोबाईल असणं गरजेचं आहे. आता ज्या वेळेला संघटनेच्या ऑफिसमध्ये येऊन ऑनलाईन नोंदणी केली जाते, ती नोंदणी केल्यानंतर त्यांनी अशी पद्धत ठेवलेली आहे की संघटनांना त्यांनी काही किंमत दिलेली नाही सरकार. म्हणजे अर्ज भरताना तो बांधकाम कामगार स्वतः अर्ज भरत आहे असं ते नमूद त्याच्यामध्ये केलं जातं. तो अर्ज भरल्यानंतर त्याचा जो मोबाईल नंबर दिला जातो तो आधार कार्डाच्या सहकार्याने तो मोबाईल क्रमांकवर त्याला OTP जातो कामगाराला, आणि तो OTP त्यानं त्या कॉम्प्युटरमध्ये भरला पाहिजे. मग त्याचं ते प्रोफाईल आहे ते ओपन होतं आणि त्याला दिसतं. <clears throat> आता आश्चर्य म्हणजे मला एक 4 महिन्यापूर्वी म्हणजे फेब्रुवारी 2025 मध्ये या मंडळाच्या सचिवांनी उत्तर एका निवेदनाला दिलेलं आहे. त्याच्यामध्ये त्याने असं नमूद केलेलं आहे की आता आमच्याकडे 95 लाख अर्ज आलेले आहेत आणि त्यावेळेला त्याने सांगितलं 4 महिन्यापूर्वी की 54 लाख बांधकाम कामगारांची नोंदणी आम्ही पूर्ण केलेली आहे. आणि त्यात असंही त्यानं घातलेलं आहे की 19 लाख कामगार त्याने आपलं प्रोफाईल उघडून बघितलं नसल्यामुळे वेळेत त्यांचे अर्ज नामंजूर झालेत. म्हणजे इतक्या मोठ्या संख्येने की पुढची जी प्रक्रिया आहे त्याच्यावर मेसेज येतो, तो बघणे, तो ज्या संघटनेमार्फत तो अर्ज भरला असेल त्यांना जाऊन भेटणे, त्याला ते सांगणं, हे जर केलं नाही किंवा त्याचा अर्ज मंजूर होतो आणि मंजूर झाल्यानंतर त्यांना जी वर्षाची फी आहे 1 रुपये ती भरून त्याची स्लिप काढावी लागते. जर त्यानं केलं नाही तर त्याचा अर्ज 1 महिन्यानंतर आपोआपच रद्द होतो. असे 19 लाख अर्ज नामंजूर झालेले आहेत. त्यामुळे कामगारांनी ह्या सगळ्या प्रक्रिया समजून घेतल्या पाहिजेत की जो मोबाईल द्यायचा त्या मोबाईलवर OTP येतो का, अन्यथा कामगार काय करतात, कुणाचा तरी मोबाईल देतात आणि मग त्याच्याकडे तो मेसेज जातो ते त्याला माहीत नसतं आणि मग पुढची प्रक्रिया काही होत नाही. कारण अर्ज भरणाऱ्या संघटनेला एखाद्या कामगाराचा मेसेज गेलेला आहे हे बघायला त्याच्याकडे काहीच त्यांनी तरतूद ठेवलेली नाही, त्या कामगारांनाच ते सांगितलं पाहिजे. मग तो जर आला, मग तो आल्यानंतर त्याचा मोबाईल क्रमांक आणि तो आधार कार्ड हा त्या संगणकावर दाखल केल्यानंतर त्याचं काय झाले समजतं, अन्यथा समजत नाही. त्यामुळे अज्ञान म्हणण्यापेक्षा हे संगणकीय प्रक्रिया आहे, ती त्यांना पूर्ण केल्याशिवाय त्याचं अर्ज अपडेट होत नाही, अर्जातली तांत्रिक पूर्तता जर झालेली नसेल तर ती होत नाही, तर ही वेळोवेळी त्यांना करावी लागते. हे सर्व भान या कामगारांनी ठेवलं पाहिजे आणि संघटनेशी संपर्क केला पाहिजे. आता महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यातील आम्ही फॉर्म भरू शकतो. महाराष्ट्रातल्या कुठल्याही ठिकाणचा फॉर्म भरता येतो. त्यामुळं आमच्या संघटनेचं नाव आहे निवारा बांधकाम कामगार संघटना. ही एक राज्यव्यापी संघटना आहे. 2010 साली रजिस्टर संघटना आहे. आम्हाला महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये, गावामध्ये संघटनेचं काम करण्याची परवानगी आहे आणि आम्ही ऑनलाईन ऑफिसमध्ये बसून तुमच्या प्रक्रिया ज्या आहेत अपूर्णतेच्या पूर्ण करू शकतो. आणि राज्यातले बऱ्याच जिल्ह्यातील कर्मचारी आहेत, कामगार आहेत, ते आमच्याशी संपर्क साधतात आणि आम्ही त्यांना ऑफिसमार्फत जी काही मदत असेल ती त्यांना आम्ही करतो. आणि या यूट्यूब चॅनल जे आहे त्याच्यामध्ये माझा मोबाईल क्रमांक वेळच्या वेळी सांगितलेला आहे, जरूर आपण संपर्क करा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते आम्ही आपल्याला सोडवून देण्यासाठी आमची संघटना कार्यरत राहील असं मी आपल्याला कळवू इच्छितो. धन्यवाद.